जरांगे पाटलांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. Maratha Kranti Morcha ने गंभीर आरोप केलेला आहे. Hyderabad Gazette मधून समाजाला फायदा होणार नाही, सरकार आणि जरांगेंनी समाजाची फसवणूक केलेली आहे, असं Maratha Kranti Morcha नं म्हटलंय.
की जरांगेंनी आणि विखे पाटलांनी जी फसवणूक केली ही मराठा समाजाची फसवणूक केली आणि त्यांना जर असा अभिप्रेत असेल न सांगता, तर त्यांनी तसा खुलासा केला पाहिजे की कुणब्याचे प्रश्न सुटले म्हणून आम्ही जे आनंदोत्सव साजरा करतोय, त्यांना पूर्ण अधिकार आहे. पण आणखीन त्यांनी सांगितलं नाही की त्यांनी जो आनंदोत्सव साजरा केलाय त्या कुणब्याचे प्रश्न मिटले म्हणून केलाय का मराठ्याचा म्हणून.
ज्याचा त्याचा विषय, मी कोणावरच काही बोलत नाही. मी फक्त गरिबाचं काम करतो, गरिबासाठी लढतो, एवढाच माझा प्रश्न आहे. आम्ही गरीब नाही जमत, अवघड असतं, वेगळे वेगळे विचार आहेत. माझं काय नाही, तुम्ही काही करा, समाज बघतो सगळं, कोण कोणासाठी करतो, कोण कोणासाठी करतो. मी समाजासाठी करतो, गरिबांसाठी लढतो, झुंजतो, मिळून बी देतो. आता मिळून दिलं, चुकलं बी काहीतरी पुन्हा दुरुस्त करून देणार आहे. मी बरोबर करतो सगळं.